परतफेड. बंटी आणि बबली या सिनेमाच्या स्टाईलने अनेक दुकानदारांना लुबाडणाऱ्या काही जोड्या सक्रिय झाल्या होत्या. जोडीतील स्त्री इतरांना बोलण्यात गुंतवून पुरुष हातचलाखीने दुकानातील कॅश चोरायचे किंवा याच्या उलटसुद्धा व्हायचे. सीसीटीव्ही वरून लक्षात यायच्या तोपर्यंत उशीर झालेला असायचा. या टोळीतील जोड्या वेष बदलण्यात वाकबगार होत्या. लुकआउट नोटीस जारी करूनसुद्धा फारसा फरक पडत नव्हता. कारण यांची वेष बदलण्याची किमया अद्भुत होती. प्रत्येक वेळेस या जोडीची वेशभूषा, केशभूषा आणि पेहराव वेगळाच असायचा. धूम टू मधल्या हृतिक रोशनला या जोडीने आपला आदर्श मानले होते. तसेच कमल हसनचा चाची चारसो बीस, अशी ही बनवाबनवी, गोविंदाचा आंटी नंबर वन, आयुष्मान खुरानाचा ड्रीम गर्ल, रूप की रानी चोरों का राजा अशा चित्रपटांनी ही टोळी प्रभावित झालेली होती. चोरी करून उरलेल्या रिकाम्या वेळेत अशाच प्रकारचे चित्रपट ही मंडळी बघत बसायची, हसायची आणि जेवण करून झोपी जायची. त्यांची राहण्याची ठिकाणेसुद्धा ते बदलत राहायचे. बरेचदा जोडीतील पुरुष हे स्त्रियांचा वेष धारण करून आपली चोरी करायचे. आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे आवाज बदलणे, इतरांच्या आवाजाची नक्कल करणे या पद्धतीचा सुद्धा ते वापर करायचे. प्रत्येक वेळेस यांची चोरी पद्धत वेगवेगळी असायची. कोणत्याही दोन चोरीमध्ये सारखेपणा नव्हता. त्यामुळे पोलिसांना यांना शोधणे अवघड जात होते. अर्थात पोलीसही यांच्या मागावर हात धुवून लागले होते. पत्रकारांनी बातम्या छापताना या जोडींना जोडी नंबर चारसो बीस असे नाव दिले होते. टीव्हीवर आणि वर्तमानपत्रांमध्ये ह्या बातम्या नेहमी प्रसारित व्हायच्या. त्यामुळे तसे दुकानदार सावध होतेच. आधी या जोड्या सकाळी फिरायला येणाऱ्या स्त्री नागरिकांचे मंगळसूत्र चोरून पसार व्हायच्या. चोर जोडी मधील स्त्री फिरायला येणाऱ्या वृद्ध किंवा तरुण स्त्रीला बोलवायची, गुंतवायची आणि त्यांना बेसावध करायची. मग तिचा दूर मोटरसायकलवर थांबून उभा असलेला पुरुष जोडीदार पटकन वेगात गाडी चालवून महिलेचे मंगळसूत्र ओढायचा आणि तो स्त्री पटकन त्या माणसाच्या मागे बसून दोघे पसार व्हायचे. या सर्व जोड्या अतिशय चपळ होत्या. त्यानंतर हळूहळू यांनी वेगवेगळ्या युक्ती वापरून दुकानदारांना लुटायचा धंदा सुरू केला. पुण्यातील सवाई बंधू डायमंड अँड ज्वेलर्सचा मालक मंदार याला कामानिमित्त नेहमी त्याच्या मर्सिडीज कारने अनेक शहरात प्रवास करावा लागायचा. अनेकदा सोबत कॅश, सोन्याची बिस्किटे किंवा किमती हिरे त्याच्यासोबत असायचे. बहुतेक वेळेस प्रवास करताना तो सोबत आपल्या सख्ख्या भावाला न्यायचा. परंतु अनेकदा असे प्रक प्रसंग यायचे की जेव्हा त्याला एकट्याने प्रवास करावा लागे. त्यामुळे रीतसर लायसन घेऊन तो नेहमी एक बंदूक सोबत बाळगायचा. पुण्यात सहा ठिकाणी या ज्वेलर्सच्या शाखा होत्या. मंदार हा इतरांना खूप मदत करणारा व्यक्ती म्हणून प्रसिद्ध होता. देवाने आपल्याला खूप संपत्ती दिली आहे, त्याचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी शक्य होईल तेवढा करावा असे त्याचे विचार होते. अनेक अनाथालय, मराठी शाळा यांना नियमित देणगी तर वि विविध हॉस्पिटलांना गोरगरिबांच्या उपचारासाठी मोफत रक्कम दरवर्षी द्यायचा आणि त्याचा विनय योग्य करण्यासाठी होतो का नाही हे तो आवर्जून स्वतः जातीने खात्री करून घ्यायचा. शनिवारवाड्याजवळ एक तीन मजली भव्य बंगल्यात मंदार, त्याचा भाऊ आणि कुटुंब राहत होते. वडिलांनी आपला संपूर्ण बिझनेस आपल्या दोन्ही मुलांवर सोपवला होता. जुलै महिन्याचे दिवस होते. थोडा भीरभीर पाऊस येत होता. सकाळी पुण्यातील पर्वती जवळ असलेल्या आपल्या भव्य शोरूमकडे जाण्यासाठी लक्ष्मीनगर रोडवरून मंदार आपली कार चालवत होता. रोज सकाळी आपल्या कोणत्याही कामाला निघाला मंदिरात आधी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे दर्शन घेऊन मगच निघायचा. आजही त्याने तसेच केले होते. समोर त्याला गर्दी दिसली. त्याने गाडी थांबवली आणि गर्दीच्या मध्यभागी बघितले असता कुणीतरी वेगवान कारने सायकलवर जाणाऱ्या माणसाला ठोकल्यामुळे तो बिचारा माणूस रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, परंतु जिवंत होता. ती कार वेगाने पुढे निघून गेली होती. काही जणांनी त्या गाडीचा नंबर लिहून ठेवून पोलिसांना कळविले होते. बघ्यांची गर्दी फोटो काढत होती, इकडे तिकडे बघत होती, चर्चा करत होती. परंतु कोणीही त्या माणसाला मदत करण्यासाठी पुढे येत नव्हते. पोलीस येतील तेव्हा येतील, परंतु त्यांची वाट बघताना या व्यक्तीचा मृत्यू झाला तर काय उपयोग, असा विचार करून मंदारने पटकन निर्णय घेतला. त्या माणसाला आपल्या गाडीत टाकले. गर्दीतील एका समंजस माणसाला सोबत घेतले.